हे माझ्या आयुष्यातले महत्त्वाचे 10 लाईफ लेसन हे मला तेव्हा मिळाले जेव्हा मला जिंदगीने लाथ मारली. इतक्या इमानदारीने खऱ्या स्वतःच्या आयुष्यामध्ये घडलेल्या घटना आज तुम्हाला यासाठी सांगते आहे, कारण तुम्ही जी आत्ता वेळ आहे तेव्हा शिकून हुशार व्हा आणि अशा केलेल्या चुका तुम्ही करू नका. नंबर 1, हा जो पैसा आहे ना तो देव नाही आहे, पण हे या कलियुगातील अगदी कडू सत्य आहे की हा पैसा देवापेक्षा कमीसुद्धा नाही आहे. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते ना तेव्हा सगळ्यात आधी तर आपल्याला देवच आठवतो. पण हेही तुम्ही लक्षात ठेवा की आयुष्यात पैसा जो आहे ना तो सुद्धा त्याच वाईट वेळेत कामात येतो. म्हणून जेव्हा जवळ पैसा असतो ना तेव्हा अतिउत्माच कधी करू नका, पैशाचा व्यर्थ वापर करू नका आणि आपल्या पैशाची ताकद ही गरिबांवर दाखवू नका. आपला पैसा नेहमी जपून ठेवा, बचत करा. नंबर 2, हे जे आपले मित्रमैत्रिणी आहेत ना, ज्यांच्यासोबत आपण हात ठेवलेले, गॉगल लावलेले आणि व्ही दाखवलेले, यो यो अशा पोजेस देऊन त्यांच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर टाकतो ना, तर ही सगळी यो योवाली मंडळी जी आहे ती कधीही तुमच्या वाईट वेळेत कामात येत नाही, हे लक्षात असू द्या. कधीही आपल्या मित्रमंडळींवर जास्त विश्वासून राहू नका, कारण एक वेळ अशी येते ना की यांच्यामुळे आपल्याला आपल्या माणुसकीवर सुद्धा चीड यायला लागते. नंबर 3, कुणाला उधार देताना खूप विचार करून द्या. मानवता आणि उधारी या दोन्ही गोष्टींमध्ये खूप फरक आहे. मी माझ्या आयुष्यात खूप मेहनतीने कमवलेला पैसा अगदी जवळ असलेल्या माणसाला मदत म्हणून उधारीत दिला आणि मला घेताना समोरच्या व्यक्तीने असं सांगितलं होतं की 3 महिन्यात मी तुला वापस करणार. 3 महिन्याचे 8 महिने झाले, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झाली, पण समोरचा व्यक्ती पैसे वापस करायचं नाव घेत नाही. म्हणून कधीही अतिभावूक होऊन स्वतःजवळची रक्कम कोणाला उधारीत देताना 100 वेळा विचार करा. एकदा दिलं तर आपण त्या पैशाबद्दल विसरून जा. जेव्हा आपण आपली गरज असताना फोन करतो तेव्हा फक्त मेसेज हे नोटिफिकेशनमध्ये वाचले जातात किंवा मेसेजेस जेव्हा कधी स्टेटस टाकते तेव्हा स्टेटस बघायला पण हे लोकं पहिल्या नंबरवरती बघायला येणार, काय चाललंय हिच्या आयुष्यात. पण त्यांची जी नियत आहे ती ना रिप्लाय करायची आहे ना परत देण्याची आहे. म्हणून देताना इतकंच द्या की आपण ते विसरू शकू, नाहीतर आपल्याला मदत करण्याची सुद्धा चीड यायला लागते. अशी चूक जर तुमच्याकडून झाली तर आपले पैसे आपण एखाद्या गरिबाला दान दिले असं समजावं आणि विसरून जाऊन आपलं मन शांत ठेवावं. नंबर 4, बघा तुम्हाला पटलं तर बरं, नाहीतर तुमची इच्छा.
कधीही समोरच्या माणसांना खुश करण्याच्या नादी अजिबात लागू नका. मी माझा खूप जास्त अगदी किमती वेळ या गोष्टींमध्ये वाया घालवलेला आहे. आपले जवळचे मित्र असू द्या, आपले नातेवाईक असू द्या किंवा अजून कुठली इतर माणसं असू द्या, जे आपल्याला नावं ठेवत असतात, आपल्यावरती टीका करत असतात, आपल्याला प्रत्येक वेळी डॉमिनेट करत असतात, त्यांना खुश ठेवण्याच्या प्रयत्नात आपण सतत असतो की अरे मी असं केलं तर हे मला चांगलं म्हणतील, पण ही अगदी व्यर्थ गोष्ट आहे. नंबर 5, जे मला नावं ठेवत होते त्यांच्यावरून मी माझं लक्ष दूर केलं. जे मला आवडतं ना तेच मी केलं आणि आज मी माझ्या आयुष्यामध्ये यशस्वी झालेली आहे. आता नावं ठेवणारेच लोकं असे म्हणतात की अरे तिच्याकडून काहीतरी शिका, बघा कशी पुढे गेली आहे. तर या अशा दोन्ही तबल्यांवरती हात मारणाऱ्या डोगल्या लोकांसाठी मी इतकंच म्हणेल की मेरे बारे में कोई राय मत रखना साहब, क्योंकि मेरा वक्त खूब बदलेगा और आपकी राय बदल जाएगी. नंबर 6, या माझ्या चॅनलवरती असणाऱ्या समस्त माझ्या मित्रांना एकच विनंती आहे की एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या मागे धावण्यापेक्षा ना आपलं जे पॅशन आहे ना त्याच्या मागे नेहमी धावा. एखाद्या व्यक्तीसाठी आपण वेडं होतो, त्याच्यासमोर प्रेमाची भीक मागतो, रडतो, त्याच्यासाठी जीव तुटतो, पण तो व्यक्ती तुम्हाला कधीही लाथाडू शकतो. जर तुम्ही तुमच्या पॅशनसाठी वेडे असाल ना तर सगळीकडून तुम्हाला अगदी भरभरून प्रेमच प्रेम मिळेल. नंबर 7, लक. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये लक हे कधी ना कधी येतच, नक्की येतं. आता जेव्हा आपण आपल्या तयारीला एखाद्या संधीसोबत जोडतो ना तेव्हा ते लक बनतं. तेव्हा म्हणतात की नशीब माझं चमकलं. म्हणून आपल्याला जे येतं ना, आपल्यामध्ये जे स्किल्स आहे ना, आपली जी तलवार आहे तिला धार लावत राहायची आणि जेव्हा संधी, अवसर आपल्याकडे चालून येतो तेव्हा ती केलेली तयारी त्या संधीला जोडली गेली की लक नक्कीच बनतं. नंबर 8, योग्य वेळेची वाट कधीच बघत राहू नका. आत्ताची जी वेळ आहे तिलाच योग्य वेळ बनवा. जे फक्त देवाच्या किंवा फक्त नशिबाच्या भरोशावर बसलेले असतात, देव मला देईल, माझं नशीब मला देईल, असं जे वाट बघत राहतात ना ते शेवटपर्यंत वाटच बघत राहतात. त्यांना यश हे कधीच मिळत नाही. म्हणून जी आता वेळ आहे ना त्या वेळेतच तयारीला लागा आणि यश मिळवा. नंबर 11. नंबर 9, आपल्यात जी कमी आहे ना त्याच्यावरती नेहमी काम करत राहा. मी आयुष्यात सगळ्यात मोठा मूर्खपणा केला आहे. जेव्हा मी लहान होती ना तेव्हा मला गणितं अजिबात जमायचीच नाही आणि जमत नव्हती तर मी त्याकडे कधी लक्ष दिलं नाही. कसेबसे पासिंगचे मार्क्स मिळवायचे आणि पुढे निघून जायचं. पण त्यानंतर मला समजलं की याचे तोटे किती होत आहेत. येत नाही म्हणून सोडून द्यायचं असं कधीही करू नका, कारण कुठली गोष्ट आयुष्यात किती उपयोगी पडेल हे सांगता येत नाही.
नंबर 10, आपला केलेला जो अपमान आहे त्याचा बदला हा प्रतिशोध घेऊन नाही तर प्रचंड यश मिळवून घ्या. आणि जे मिळालेलं यश आहे ना ते नेहमी आपल्या हृदयात ठेवा. कितीही यश मिळालं ना तरीही नम्रता ही विसरू नका आणि मानवतेचा धर्मही कधी विसरू नका. आज मला भरपूर यश मिळाले, मी खूप पॉवरफुल झालोय, म्हणून आता समोरच्यांना मी उद्ध्वस्त करेल आणि माझ्या अपमानाचा बदला घेईल, असा विचार कधीही आपल्या मनाला स्पर्श करू देऊ नका. नंबर 11, नेहमी जिंकायची तयारी ठेवा. आपल्याकडे जे काही असेल ना, जसे की आपला रिझ्युमे आहे, आपली प्रोफाईल आपल्याला बनवायची आहे किंवा आता आपल्याला आपला पासपोर्ट घ्यायचा आहे, तर यासाठी आपली जी तयारी आहे ती अगदी दणकून केली पाहिजे. जशी संधी आली तसं ते काम झालं पाहिजे आणि त्यात यश मिळालंच पाहिजे. महत्त्वाच्या ओळी या नेहमी लक्षात ठेवा. सब्र की सवारी रख, जीतने की तयारी रख, मंजिलें तुझे खुद ढूंढती आएगी, बस तू अपना सफर जारी रख. आपल्या या चॅनलवरती नात्यासंबंधी टिप्स आणि अशाच महत्त्वाची माहिती मिळत असते, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. Thank you.